shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून संपेल. उदय तिथीनुसार पाच एप्रिलला पापमोचिनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत वाईट कर्मापासून किंवा पापांपासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा पापमोचिनी एकादशीला अनेक शुभ संयोग घडत आहेत. या योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच ekadashi तिथीला रुद्राभिषेक करण्याचा दुर्मिळ योग निर्माण होत आहे. या योगामध्ये महादेवांचा रुद्राभिषेक केल्याने घरात सुख समृद्धी येते. आपल्याला ekadashi तिथीला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, ती आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं आणि पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला चंदनसुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. उदबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. अशा रीतीने आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, आपल्याकडनं झालेले काही कळत नकळत पापं असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे समस्या ह्या येत असतात.
आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, मुलं खूप अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही आहे. बऱ्याचदा ल मुलांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, किंवा आपण व्यवसाय करतोय पण आपल्याला व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, आपल्या घरी पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागेल. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागेल. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे, किंवा तुमच्या घरामध्ये इतर कोणत्याही धातूचा दिवा असेल तर तो घेतला तरीही चालणार आहे. पण ह्या दिव्यामध्ये आपल्याला जी वात टाकायची ती नऊ वातींना एकत्र करायची आणि त्यापासून आपल्याला एक वात ही तयार करायची. आपण नेहमी काय करतो, दोन वातीला एकत्र करतो आणि त्याची वात टाकतो, पण ह्या वेळेस आपल्याला ह्या दिव्यामध्ये नऊ वातींना जे आहे एकत्र आपल्याला करायचं आहे आणि त्यापासून आपल्याला वात ही तयार करायची. आता ह्या दिव्यामध्ये जर तुम्ही तूप घालू शकले तर उत्तम आहे, पण काही कारणास्तव जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालणार आहे. आता हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये जे आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत, किंवा तुम्ही पिवळ्या झेंडूची फुलांची ज्या पाकळ्या असतात त्या ठेवल्या तरीही चालणार आहे. दोघांपैकी कोणती एक वस्तू ठेवली तरी चालणार आहे. आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये असणारा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे माता लक्ष्मीचं कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचं श्रीहरी स्तोत्राचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आहे. ह्या स्तोत्रांचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होत असते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. तर हा दिवा आपण सकाळीच लावणार आहेत. उद्या सकाळी आपण जशी देवांची पूजा केली की आपण आपल्या देवघरामध्ये एक दिवा तर लावणारच आहेत, पण त्याचबरोबर हा एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन दिवे जे आहे उद्याच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये लावायचे आहेत.
प्रयत्न करून त्या दिव्यामध्ये निरंतर तेल टाकत जा किंवा तूप टाकत जा, जेणेकरून हा दिवा जो आहे संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर संध्याकाळी पुन्हा त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आणि दिवा जो जर तुम्ही कणकेपासून बनवला असेल तर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा किंवा मातीची किंवा इतर धातूचे तुमची जे दिवे असतील तर ते तुम्ही पुन्हा कामाला घेऊ शकतात. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून तर बघा. कारण पापमोचनी एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे निश्चितच आपल्याकडनं झालेल्या सर्व वाईट कर्मापासून, वाईट पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.